नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर हे सॅनिटरी पॅड्स आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते आता. व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत नक्की बघा. हे पॅड आपण लेडीजने का वापरावे त्याची पूर्ण डेमो माझी मैत्रीण आहे त्या दाखवतात. जर कोणाला हे पॅड मागवायचे असेल तर त्यांचा नंबर देईन, त्यांच्याकडून तुम्ही हे मागवू शकता.
ह्याला बोलतात ग्राफिन आयर्न स्ट्रीप. हे सहाशे साऊथ आफ्रिकावरून ही स्ट्रीप येते. ही मेन याची जान आहे.
ओके.
बेनिफिट सांगा.
हम्म.
हे बा अँटी कॅन्सरस, बायोडेग्रेडेबल, त्याच्यानंतर ऑक्सिजन लेवल आपलं हे होतं, फायब्रॉइड क्लिअर होतं, P C O D, P C S जास्त होत असेल तर नॉर्मल होतं, कमी होत असेल तर कंट्रोलमध्ये येतं. आता ह्याचं सॉफ्टनेस बघा आणि ह्याचं सॉफ्टनेस बघा.
हां, तो तर कळतोय.
हां,
ह्याच्यामध्ये ॲक्चुअली नॉर्मलमध्ये कमी असतं, है ना?
हम्म. हम्म.
हां. आणि ते बघ ना, तुला ह्याच्यावरूनच कळतंय.
हो.
आता बघूया मी.
ॲब्झॉर्ब किती करतो.
हम्म.
भरलं.
हं, हं.
भरलं
ते वरती आलं म्हणलं, भरलं ना.
हां.
बघा. आता ह्याच्यात हे टाकलं, आता हे बघ किती सगळं पूर्ण हे पाणी पण पूर्ण ऑब्झर्व नाही झालं.
हम्म, पाणी पाणी.
आता ते
हम्म. अच्छा, टाकल्या टाकल्या ॲब्झॉर्ब होतं ना लगेच.
हम्म. आणि ह्याच्यावर युरिन पडलं ना की ही पट्टी ऍक्टिव्ह होते.
ओके.
हम्म.
ॲक्टिव्हेट होते.
हां
युरिन ॲब्झॉर्ब करते का मग आत?
हां,
आपल्याला इरिटेशन फील नाही होत.
हे बघ, ह्याला हात लावा आणि ह्याला हात लावा.
सुकलं, काहीच नाहीये.
सिक्स्टी एम एल टाकलं तरी पण
पूर्ण सुकलं.
हो ना.
हम्म.
फुल ड्राय दहा ते बारा तास राहतं.
अरे हां रे.
हे बघ.
अरे!
काहीच नाहीये.
अच्छा.
आता तुम्ही पाहिलं या पॅडमध्ये जवळजवळ शंभर एम एल पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं. आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना आता एक एजनंतर युरिन लीकचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर तो जर होत असेल तर हे पॅड वापरू शकता, कारण आपल्या नॉर्मल पॅडमध्ये युरिन ॲब्झॉर्ब होत नाही आणि या पॅडमध्ये जवळजवळ शंभर एम एल युरिन ॲब्झॉर्ब होऊ शकते. तर तो जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे पॅड नक्की वापरा. शिवाय हे पॅड वापरल्याने ज्या आपल्या मैत्रिणींना पिरियडच्या वेळेस पोटदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होत असतो तर तो या पॅडमुळे खूप कमी प्रमाणात होतो. यासोबतच प्रो लायनर येतं, ते पिरियडच्या अगोदर आणि नंतर वापरू शकता, म्हणजे आफ्टर आणि बिफोर यूज करू शकता. तर असे हे दोन्ही जर हे वापरले आपण तर आपल्याला बराच फरक पडू शकतो. म्हणजे कंबरदुखी, पोटदुखी या सगळ्याचा खूप फरक पडतो. मी यांच्याकडून दोन पॅकेट घेतले होते, एक प्रो लायनरचं आणि एक नॉर्मल ह्या पॅडचं. तर प्रो लायनर मी सध्या वापरत आहे, कारण माझं ना मध्ये खूप पोटदुखी मला चालू होती. हे प्रो लायनर वापरल्यापासून मला आता सध्या तरी खरंच मी व्हिडिओ बनवायचा म्हणून सांगत नाही आहे, तर मला खरंच खूप फरक पडला आहे. माझी पोटदुखी जवळजवळ चार दिवस झाले कंप्लीट बंद आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये जवळजवळ आठ लेअर आहेत. हा फर्स्ट लेअर आता त्या काढतायत.
हे बघ, ह्याच्यामध्ये हे ऑक्सिजन लेवल ह्याच्यामध्ये हे होतं ब्रीथ करायला. आणि हे आहे सर्जिकल कॉटन आहे,
अच्छा.
प्लास्टिक नाही ह्याच्यामध्ये, हे सगळं प्लास्टिक आहे बघा.
हां, ओके. हम्म. हां, त्याच्यामध्ये आतमध्ये
आता ही स्ट्रीप आहे, ही स्ट्रीप ह्याचं मेन आहे. आता ही जी स्ट्रीप ना
त्याच्यामध्ये काय आहे?
सहाशे raise Graphene iron strip म्हणतात त्याला.
okay. अच्छा.
सहाशे सूर्यकिरणांपासून बनलेली, ही साऊथ आफ्रिकेपासून मधून येते बनायला.
एक खाली ठेवा. ओके.
हे प्रो विंग्स आहेत, हे पिरियडच्या वेळेस वापरायचे आणि हे प्रो लायनर आहेत, हे आफ्टर आणि बिफोर यूज करायचे आहेत. तर हे मी घेऊन आले, तर बघते यूज करून मग तुम्हाला त्याचा पण रिव्ह्यू देईन. अजून याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट्स करा आणि जर हे मागवायचे असेल तर त्यांचा नंबर देते, तर त्यांच्याकडून तुम्ही हे मागवू शकता.